नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे करायला सोपं आणि पौष्टिक panchkhadya, जे तुम्ही मोदकाचं saaran म्हणून सुद्धा वापरू शकता. तर सुरू करूया स्टेप बाय स्टेप panchkhadya करण्याची प्रोसेस. आणि यासाठी सर्वात आधी गॅसवर एक जाड बुडाची कढई ठेवायची. कढईत एक चमचा खसखस घ्यायची आणि मध्यम आचेवर एकसारखी भाजायची. खसखस भाजायला जास्त वेळ लागत नाही, खसखस लगेचच भाजली जाते. आता ही भाजलेली खसखस बाहेर काढायची आणि कढईत एक मोठी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घ्यायचा आणि मध्यम आचेवर एकसारखा भाजायचा. याचा रंग बदलायला लागला की भाजलेला किस एका ताटात काढून हाताने चुरायचा. आता यात पाऊण वाटी पिठी साखर घालायची. याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. भाजलेली खसखस, मिक्स ड्रायफ्रूटची भरड एक मोठा चमचा, आवडीनुसार बेदाणे आणि आवडीनुसार सुक्या अंजीरचे तुकडे, याचबरोबर चवीनुसार वेलची आणि जायफळची पावडर घालून मिक्स करायचं. सगळं चांगलं मिक्स झालं की हे मिश्रण असंही ठेवू शकता किंवा मिक्सरच्या भांड्याला थोडा वेळ फिरवून घ्यायचं. सर्वात शेवटी यात आवडीनुसार केशर काड्या घालून मिक्स करायच्या. पौष्टिक असं panchkhadya तयार झालं. आता हेच panchkhadya मोदकाचं saaran म्हणून सुद्धा वापरू शकता. जर का हे खूप कोरडं वाटत असेल तर याला थोडा दुधाचा हात लावायचा आणि नंतर मोदकाचं saaran म्हणून वापरायचं. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.